नाशिकच्या सप्तशृंगी देवीचे दर्शन घेण्यासाठी जात असलेल्या वाहनाचा मोठा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सप्तशृंगी गडावर नवसापूर्तीसाठी जात असताना महिंद्रा कंपनीचा पिकअप या वाहनाचा अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नाशिक कळवण रस्त्यावर असलेल्या मोहनदरी फाट्याजवळ वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन पलटी झाला, ज्यामध्ये गाडीमधील सव्वीस भाविक जखमी झाले असून त्यांना नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये औषध उपचारासाठी दाखल करण्यात आले. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून जखमींवर उपचार सुरू आहे. जखमींमध्ये आशाताई खडसे, रोशनी बांगरे, प्रियांशा जाधव, खुशी बोरकर, तनू खंदारे, अनिल बोरकर, अयोध्या जाधव, विलास पारवे, नंदा पारवे, ओम गायकवाड, गणेश बोरकर, हर्षदा बोरकर, शारदा बोरकर, अंबादास बोरकर, संजना हिवराळे, सखाराम पारवे, राधा पारवे, मनकर्णिकबाई खरांदे, मनीषा बोरकर, गणेश बांगरे, छाया तांबे, एकनाथ हिरवाळे, शिवानी खंदारे, अर्चना पालवे, शोभा खंदारे यांचा समावेश आहे.
त्या घटनेविषयी सांगायचं तर सकाळी साडेआठ वाजता छोट्या हत्तीने सगळे भाविक लोक सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी जात असताना गाडी पलटी झाल्यामुळे Accident झालेला आहे. Accident झाल्यानंतर ते प्राथमिक उपचारासाठी जवळच असलेल्या सप्तशृंगी हॉस्पिटल या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांनी ट्रीटमेंट घेतली व त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्सद्वारे सगळ्या रुग्णांना आपल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन येण्यात आलेले आहेत. आपल्याकडे आलेले अठ्ठावीस जे आपल्या हॉस्पिटलला अठ्ठावीस जण जे आले त्याच्यामध्ये चोवीस जणांना आपण सध्या ॲडमिट केलेलं आहे. त्या चोवीस जणांमध्ये दहा महिला आहेत. तर दहा महिलांपैकी तीन आपण क्रिटिकल केअरमध्ये ॲडमिट केलेले आहेत, कारण त्यांना थोडा सिरियस मार लागलेला आहे. त्यातल्या एका महिलेला चेहऱ्याला बऱ्यापैकी चांगला मार लागला आहे, त्याच्यामुळे त्याला श्वास घेण्यासाठी आपण बघण्यासाठी त्यांना आपण ॲडमिट केलेलं आहे. दुसरी ज्या महिला आहेत त्यांना डोक्याला मार लागलेला आहे, तसेच तिसऱ्या महिलेला मणक्यांना मार लागल्याची संभावना व्यक्त केली जात आहे. आपल्याकडे आठ पुरुष ॲडमिट झालेले आहेत, त्यातला एकच पुरुष क्रिटिकल आणि सिरियस असल्याने आपण त्यांना ई वॉर्डमध्ये आपण ॲडमिट केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांना छातीमध्ये मार लागल्या कारणाने आपण त्यांना तिथे ॲडमिट केलेलं आहे की श्वासोच्छ्वास त्रास झाला तर त्याप्रमाणे त्यांना लगेच ट्रीटमेंट मिळू शकेल. सहा मुले ॲडमिट झालेले आहेत. तर सहा मुलांपैकी नशिबाने कुठल्याही मुलाला जास्त सिरियस मार लागलेला नाही, सर्वांना आपण वॉर्ड्समध्येच ॲडमिट केलेलं आहे. त्यातल्या एका मुलाला फक्त आपल्या जो अँकल असतो तिथे थोडासा मार लागण्याची संभावना व्यक्त केली जात आहे.
नेमकी हा अपघात या कशा प्रकारे झाला त्याबद्दल काही माहिती आहे का आपल्याकडे?
सर, सांगण्यात जे आपल्या जे रुग्ण आलेले आहेत आणि ते ज्यावेळेस ते ॲक्सिडेंटमध्ये जे इन्व्हॉल्व होते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे सर्वजण छोट्या हत्ती या गाडीने दर्शनासाठी जात असताना गाडी पलटी झालेली आहे, दुसरी कुठली गाडी यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहे असं त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे एवढीच माहिती उपलब्ध आहे.
Bureau report, Nashik Varta news, Nashik.